आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंबई आग्रा महामार्गावरील रेणुकादेवी मंदिरालगतच्या घाटाजवळ घाटातून जाताना ब्रेक फेल झाल्याने ट्रक क्रमांक MH 18 AA 6299 प्लास्टिकचे रॉ मटेरियल घेऊन धुळ्याकडे जात असताना देवी मंदिराच्या घाटात अचानकपणे पाठीमागे येऊन पलटी झाल्याने त्या ट्रकच्या पाठीमागून सोमवारचा बाजार आटपून राहुड येथील आपल्या घरी जात असताना मोटारसायकल क्रमांक MH 15 HE 4951 ही व मोटारसायकलवरील एकनाथ शंकर पवार, वय वर्ष 70, हे खाली दाबल्याने मृत्युमुखी पडले. सदर घटनेची माहिती मिळताच अपघातस्थळी सोमोटोलवचे कर्मचारी व चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी तातडीने मदत केली व सदरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी चांदवड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी चांदवड पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चांदवड पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.